The comrade thoughts या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. तर राज्यातील सगळ्या शाळांमधून मतदान केंद्र काढून ती भाजपाच्या कार्यालयात घेऊन जायला पाहिजे. मतदान हे भाजपाच्याच कार्यालयातून झाले पाहिजे. म्हणजेच भाजपाचे मंडळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याच नेत्याला निवडून आणतील असा टोला प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी लगावला आहे.
नाशिकमध्ये येवला येथे ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षावर आपल्या शैलीत प्रहार केला. ते म्हणाले, निवडणूक आयोग यांचा मित्र झाल्यामुळे यांना मस्ती आली आहे. हे सगळे ईव्हीएम मशीनचे पहिलवान आहेत. एक वेळेस खिसे कापू परवडला, पण हे नको. ईव्हीएम व ईडी या भाजपाने आपल्या ताब्यात घेतलेल्या संस्था आहेत. त्यांचा मर्जीप्रमाणे वापर सुरू असून संविधानाची चिरफाड सुरू असल्याची टीका बच्चू कडू यांनी केली. कडू पुढे म्हणाले, धमक असेल तर व्हीव्हीपॅट येतो तो आमच्या हातात द्या. आम्ही त्यावर सही करून मतपेटीत टाकतो. तुमच्यात मर्दानगी असेल तर मग हे करून पहा. मग कळेल कोण जिंकतो ते. देशात म्हणायला लोकशाही आहे, परंतु भाजपाची हुकुमशाही राहणार अशी परिस्थिती दिसत आहे. लोकशाहीचे पतन सुरू असल्याची टीका त्यांनी केली. सर्वोच्च न्यायालयाने ईडीला फटकारल्याच्या मुद्द्यावर विचारले असता कडू म्हणाले, मी गवई साहेबांना सल्यूट करतो. त्यांनी बाणेदारपणा दाखवून संविधानाचा आदरच दाखवलेला आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवर त्यांनी भाष्य केले. ते म्हणाले, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले काय किंवा पवार साहेब भाजपकडे गेले काय, त्याने काही फरक पडत नाही. कांदा, सोयाबीन, कापूस कोणत्याही पिकाला भाव नाही. शिक्षण आणि आरोग्याचे काय? ठाकरे बंधूंची मुंबईत सत्ता आली तरी शेतकरी, मजूर, आरोग्य व्यवस्थेचे प्रश्न सुटणार आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागल्याचे विधान मंत्री गणेश नाईक यांनी केले होते. त्यावर बच्चू कडू म्हणाले, येथे सर्वसामान्य माणसाला कधीच लॉटरी लागत नाही, मात्र मंत्र्यांना आणि उद्योगपतींनाच लॉटरी लागते, अशी टीका त्यांनी केली.